राज ठाकरेंनी मनसेच्या शिबिराला निमंत्रण न दिल्यामुळे मनसे नेते Prakash Mahajan हे नाराज आहेत. त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. प्रवक्तेपदाला न्याय देत राणेंना अंगावर घेतलं, त्याचं हे फळ आहे का, अशा शब्दात त्यांनी खंतही व्यक्त केली आहे. त्याबरोबरच अपमान सहन करू शकणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यांनी राज ठाकरेंचा पांडुरंग असा उल्लेख करत त्यांनी बोलवल्याशिवाय जाणार नाही असंही म्हटलंय.
एक स्पष्ट सांगतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक सैनिकाला वर्तमानात आणि भविष्यात सुद्धा अभिमान वाटेल, गर्व वाटेल की Prakash Mahajan नावाचा कोणीतरी प्रवक्ता आपल्यात होता, Prakash Mahajan नावाचा कोणीतरी कार्यकर्ता होता ज्यांनी या महाराष्ट्रातल्या बलाढ्य राजकीय नेत्याशी एकटी झुंज दिली. मी देव बदलणार नाही, पण देवानं बोलवल्याशिवाय मी देवळात सुद्धा जाणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आता मी नाही सहन करू. अशा पद्धतीचे तुम्ही ज्येष्ठ कार्यकर्त्याला अपमानित करणार असतात तर मला नकोय, हा मानही नको ना सन्मानही नको ना अपमानही नको.
होता या शब्दाचा अर्थ नाही कळला. आता तुम्ही प्रवक्ते नाही सोडले तुम्ही,
मी नाही, ज्या प्रवक्त्यामुळे मला एवढी मानहानी पत्करावी लागली, ज्या प्रवक्त्यामुळे मला नारायण राणे सारख्या बलाढ्य राजकीय माणसांनी फेसबुकवर धमक्या दिल्या, काय करू मी, काय करू त्या प्रवक्त्याचं? मागणी
मग यांना निवृत्ती म्हणाली का?
नाही, काय करणार माणूस? अशी वागणूक मिळत असेल तर त्यापेक्षा घरी बसले बस,
म्हणजे आता काका घरी बसला, पक्षाचं.
घरी बसणार.